त्या कार्यक्रमाला ही लोक मला, काही लोक मला कधी कधी बोलवत पण नव्हती, तरी पण मला एक विश्वास होता की अरे शेवटी माणूस काय चिखलाचा नसतो, माणसाला कुठेतरी दाखवायचं असतं की हा काम करणारा माणूस एक माणसाला कळलं पाहिजे. आज मालोजीच्या गडीचा विषय होता, माझ्यासारख्या कार्यकर्त्यांनी त्यामध्ये खूप प्रयत्न घेतला. तिथला भारत जामदार तुम्हाला माहिती का नाही मला माहित नाही, एक भारत जामदार आणि पठाण आपला आझादभाई पठाण, बाळासाहेब ढवळे आपले इंदापूरचे शहराध्यक्ष, दादांसोबत आम्ही मिटिंगा केल्या. विधानसभेमध्ये प्रश्न मी मांडला, तिथं त्याला पर्यटन मंत्र्यांनी वादासाठी काही लोकांनी काही गोष्टी चुकीच्या केल्या, त्यामुळे थोडं थोडं 5-6 महिने तो लेट झाला. परत आम्ही सत्तेत बसलो. सत्तेत बसल्यानंतर अजित पवार दादा पवारांनी पहिली बैठक ही लावली आणि या बैठकीमध्ये ताबडतोब पर्यटन मंत्री गिरीश महाजनांना सुद्धा बोलून 38 कोटी रुपयाचा निधी हा ताबडतोब मंजूर केला. गंमत सांगतो, काम करण्याची पद्धत आहे. हा विषय पर्यटन विभागाचा होता. पर्यटन विभागाचा विषय असल्यानंतर ती फाईल पर्यटन मंत्र्याकडे कधी जाईल, हा कधी निधी देईल, निधी कुणाला देईल हे सांगता येत नाही. दादा खूप हुशार आणि चतुर माणूस आहे अजित दादा. गंमत बघा, तेव्हा त्यांच्याकडे प्रोसिडिंग आलं त्या मिटिंगचं. प्रोसिडिंग आल्यानंतर दादानी पर्यटनच्या तिथं दादाने असं गोल केलं. काय केलं? गोल केलं आणि पर्यटनच्या तिथं खुडलं आणि नियोजन केलं. काय केलं? नियोजन केलं आणि तिथं सही केली. म्हणजे पर्यटनचा विभागाकडनं हे नियोजन विभागाकडे घेतलं. नियोजन विभागाकडे घेण्याचा एकच उद्देश, अजित पवार त्या खात्याचा मंत्री आहे, तर निधीची कमतरता भासणार नाही. तुम्हाला सांगतो, पुढच्या वर्षी इंदापूर शहरामध्ये त्या गडी आणि बाबाच्या दर्ग्याचं एक वेगळं चित्र दिसेल, एक इंदापूर शहराची वेगळी ओळख तुम्हाला दिसेल. तुम्हाला मी प्रामाणिकपणे सांगतो, आज इथे सगळे पत्रकार बांधव पण इथे हजर आहेत. काय होतं इंदापूर शहर 2012च्या अगोदर इंदापूर शहर काय होतं? आज 14 ते 1, आज तुम्हाला मी सांगतो, आज मी 9.5 10 9.5 वर्ष आमदार आहे. नगर डीपीडीसीच्या माध्यमातून असेल, नगर विकासच्या माध्यमातून असेल, आज भरपूर मोठ्या प्रमाणामध्ये निधी बदलून आपण इंदापूर शहरामध्ये आणला, जी इंदापूर शहराची ओळख वेगळी होती. अनेक इमारती PWDच्या ऑफिस पासून, गेस्ट हाऊस पासून, VIP सगळे अनेक इमारती आपण ते इंदापूर शहरामध्ये बदलून आणलेले, अनेक रस्ते आणलेले. श्रेय कुणीतरी उठतं काय तर करतं, निवेदन देताना फोटो काढायचा, निवेदन देत फोटो काढून हे करायचं, असं निवेदन देऊन आणि फोटो काढून हे प्रश्न सुटत नसतात. त्याला खूप अगोदर आराखडा असतो, खूप मिटिंगा बैठका त्याला असतात, पण कुठेतरी श्रेय घ्यायची काही लोकांना आपल्या तालुक्यामध्ये सवय. ठीक आहे, त्यांच्याबद्दल आपल्याला काय म्हणायचं नाही, त्यांची त्यांना लकला. तालुक्याने सगळ्या जनतेने, तालुक्यातल्या जनतेने, गोरगरीब माणसाने, ह्या सगळ्या लोकांनी आता काही लोकांना ओळखलेलं आहे.
वर्षाचा जुना फोटो काढ.
शोबाज माणसं कोण आहेत आणि खरी कामाची माणसं कोण आहेत, खरी जीवाभावाची माणसं कोण आहेत, हे तालुक्यातील लोकांनी सगळ्यांनी बंधूंनो ओळखलेले. त्यामुळे मला त्यांच्याबद्दल आता काय बोलायची गरज नाही. साधा माणूस जर गेला टपरीला गेला ना, ए ते काय म्हणतं, तुम्ही तुमच्या तुम्ही मनाला उत्तर द्या. खरं त्या लोकांनी लाजलं पाहिजे, अरे खाली जनतेत काय तुमच्याबद्दल काय चर्चा करतात. आपल्या इंदापूर शहराचा असू द्या.